राम मंदिराच्या उद्घाटनासाठी माझं आव्हान, विनंती एवढीच आहे की हा कार्यक्रम पॉलिटिकल नाही आहे. हा कार्यक्रम जो आहे तो धार्मिक आहे आणि त्याला ज्यांना ज्यांना निमंत्रण मिळालेलं आहे त्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. मलाही निमंत्रण आलेलं आहे. त्यामुळं सर्व धर्म समभावाची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने घेतलेली आहे आणि त्यामुळं सर्वांनी एकमेकाच्या आनंदामध्ये सामील झालं पाहिजे. त्याप्रमाणे मलाही राम जन्मभूमी ट्रस्टचं निमंत्रण आलेलं आहे RPIचा अध्यक्ष म्हणून मी त्याला त्या जाणार आहे. ज्यांना ज्यांना निमंत्रण आलेले आहे त्यांनी त्या कार्यक्रमाला जावं. माननीय सोनिया गांधी, माननीय मल्लिकार्जुन खरगे, अधीर रंजन चौधरी या काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण आलेलं आहे, त्यांनी त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. त्यांनी त्या कार्यक्रम बहिष्कार टाकू नये आणि जर त्यांनी बहिष्कार टाकला तर जनतेने त्यांच्यावर निवडणुकीत बहिष्कार टाकावा, अशा पद्धतीची आपली मागणी आहे. जाऊ दे, कविता काय आता भारत जोडो जे आहे ते rahulgandhi जे आहे ते म्हणजे मी एवढंच सांगतो की राहुल गांधींना प्रधानमंत्री बनण्याची घाई झालेली दिसते आहे आणि त्यामुळं एवढा निवडणुकीचा माहोल असतानाही पुन्हा ते लोकांच्या समोर जाण्याचा प्रयत्न करतायत. तर मी अनेक वेळेला सांगितलं की जोपर्यंत या देशामध्ये आहे narendramodींची आंधी तोपर्यंत प्रधानमंत्री कसे बनतील rahulgandhi. त्यामुळं राहुल गांधींना सध्या पंतप्रधान बनण्याची संधी अजिबात नाही. त्यांनी यात्रा काढावी, त्यांना तो त्यांचा अधिकार आहे. आता लोकसभेसाठी रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि त्याच्यापैकी 2 जागा RPIला मिळाव्यात. त्याच्यामध्ये शिर्डी जागेवर लढण्याची माझी इच्छा आहे, त्यामुळे शिर्डीचा विचार करावा. त्यानंतर एखादी दुसरी जागा विदर्भातली आहे किंवा तो सोलापूर आहे त्याचा विचार करावा आणि RPIला जर 2 जागा मिळाल्या आणि त्या निवडून आल्या तर आमच्या पक्षाला मान्यता मिळणार आहे. त्यामुळं त्या 2 जागा मिळण्यासाठी मी माननीय अमित शहा, JP Nadda यांनाही भेटणार आहे. इथल्या स्थानिक नेत्यांनाही एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनाही बोलणार आहे आणि RPIला 2 जागा मिळाव्यात अशी आमची मागणी आहे.